थोडीशी एक झलक घ्या फक्त.
टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही मोठेपणाचा रे, नाही खोटेपणाचा रे.
आव रे वा वा.
कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचा गाव रे.
शो संपलाय आता, आता आम्ही निघालोय. कोण येतो काय माहित नाही, फोनवरच आहे. रात्रीचा एक वाजता फोन आलाय बघा.
कृपया यांच्या बायकोने यांचा मोबाईल चेक करावा.
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आत्ता वाजलेत साडेतीन. मी चाललो आहे मालाडला. मालाडमध्ये अवि अनिल कला मंचाचा नमन शो आहे संध्याकाळी साडेसात वाजता. कुणबी स समाज संघटना कांदिवली मालाड या संस्थेने आम्हाला कार्यक्रमाची संधी दिली. तिथे आम्ही अवि अनिल कला मंच आज चालू. आज सलग आमचा दुसरा शो आहे. कालच आमचा छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर दादर येथे शो झाला. नवतरुण बालकुजी उत्कृष्ट मंडळ वाडगाव कातकरवाडी म्हणजे माझ्याच वाडीने हा कार्यक्रम आयोजित केला होता छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिरमध्ये. तो पण शो जवळजवळ से सेवन्टी पर्सेंट फुल होता. आणि आज आम्ही आता चाललो आहे मालाडमध्ये. चला आता आम्ही चाललो आहे. मी घाटकोपरवरून दादरवरून डायरेक्ट मालाडला जाणार आहे. बघूया आपल्या तिकडे कोण कोण भेटतात आणि काय मजा मस्ती करायला भेटते ती पूर्ण तुम्हाला दाखवतो. चला, ज्या ठिकाणी शो आहे तिथे पोचलो आहे आणि पडदे वगैरे आम्ही बांधायला सुरुवात केलेली आहे. नमनचे सर्व साहित्य आणून झालं आहे आमचं आणि मंडळवाले पण त्यांच्या खुर्च्या बिर्च्या लावून घेत आहेत. आमची आम्ही तयारी करतो आहे.
आमची जोरदार तयारी चालली. इकडे मावशीचा मेकअप चालला आहे आणि कृष्णाचा मेकअप चालला आहे. मागे आमचे अविनाश सरांचं साडी नेसवणं चाललं आहे आणि माझा भाचा ऋतिकचा मेकअप चालला आहे. दोघांचा पण पहिल्यांदा मेकअप चालू झाला आहे. बाकीचे आम्ही पण आता थोड्या वेळात मेकअप करायला घेऊ.
ते नंबर फोन दे, तिथे फोन दे.
आमचे डान्स कोरिओग्राफर सर आहेत ते पवन सर.
नमस्कार नमस्कार.
त्यांचे तुम्ही नृत्य नंतर गवळणीचे बघायलाच, ह्यांनी सर्व नृत्य बसवलेत ते. आमच्या गवळणी पण तयार झाले सर्व इकडे.
मी मी घेतलं तर ह्याने लगेच माझं कॉल केलं.
मला मला आठवलं आता, मी पहिल्यापासून घेत होतो.
ओके, सॉरी. हे आहे त्यांचे ब्लॉग, सर्वांनी बघा कारण ते खूप चांगले आहे.
मयूर शेठ, लिंगेश भाऊ, या सरांची पण तयारी चालली इकडे, जोरदार तयारी. सर थोडे बिझी आहेत. अजून एक आमचा कलाकार महाडिक साहेब नवीन. दादांचा चेहरा दिसत नाही आपल्याला, कोंबडा नृत्य करतात. सुंदर नृत्य आज पण तुम्हाला बघायला भेटेल. दादा नाव कसं? अनिकेत कारकर. रंगदेवतेची पूजा चालू आहे. अनिल सरांनी पूजा करून घेतले आणि आता आम्ही नमन सुरू करू. अजून एक आमचा कलाकार माझा भाचा ऋतिक नामे. अजून एक एंट्री आहे. बाहेर गणपतीचं गाणं चालू झालंय. आमची आता पेंद्या सुद्धा माझीवाली एंट्री होईल. पेंद्या हा माझा सवंगडी सुदामा. आमची जी रंगोरंगोटी आम्ही करतोय पूर्ण, जे काही तुम्हाला दिसतंय थोडंफार आमचे सर दिसत आहेत ते आमचे हा सर आहे. सर आपलं नाव कसं? जयवंत सातुसकर सरांनी सर्व आमची रंगोरंगोटी केले. पुन्हा एकदा परत सरांना दाखवतोय पूर्ण मेकअप झाल्यावर. मगाशी तुम्हाला दाखवलंच होतं. काय सर, आज आपला तिसरा शो आहे, कसं चाललंय?
हा, बोला. हो, एकदम मस्त मस्त वाटतंय एकदम.
म्हणजे आम्ही कसे करतोय ते सांगा.
तुम्ही काय, मी मी काय मी काय कसं करतोय ते सांगा. तुम्ही मस्त.
हा, ते आपले प्रेक्षक वर्ग सांगतीलच.
होय होय होय. सर्वांचे आशीर्वाद चांगले आहेत, चांगले प्रतिसाद आम्हाला भेटतोय प्रेक्षकांचा.
बरोबर.
आणि तुम्ही आमच्या मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलला तुम्ही सतत बघत राहा, पाहत राहा आणि नवनवीन अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू, ते तुम्ही तुम्ही पाहत राहा.
हे देत राहू. धन्यवाद सर. चला, आपली गडबड आहे, जास्त काही टाइम नाही आपल्याकडे. हे आमचे दादा. दादा, नाव कसं?
रोहित शेगडे.
हे जे तुमच्यापर्यंत जो आवाज पोचतोय म्हणजे चालू शोचा, ते ह्या दादांमुळे. धन्यवाद दादा. आता आमची वगनाट्याची तयारी झाली. अमोल साहेब लिंगायत कोणती भूमिका करताय?
अकरा.
अकराल. जबरदस्त एकदम भूमिका आहे. कसं वाटतंय?
मस्त, छान वाटतंय.
आज लगातार दुसरा शो आहे आपला, मजा येते ना?
हो, नक्कीच खूप मजा येते.
शिपाई नंबर एकसष्ट ना, बासष्ट, शिपाई बासष्टचं काम करताय ते.
बासष्ट.
जबरदस्त एकदम यांची पण भूमिका आहे. गाणं यांचं एक आहे, तुम्हाला नक्की ऐकवीन ते गाणं. जबरदस्त गाणं यांचं एक सुरुवातीला एंट्रीला
तू बनवतो?
पुढे त्याला नाही हो वादी,
सुरुवातीला गाणं घ्यायचंय?
हा,
थोडंसं एक झलक घ्या फक्त.
तू बनवतोस?
वेगळाच बांधला तिकडे.
तू बनवतोस ना?
काय झलक घ्यायची बरं?
ही मागावर
हा,
कुठून?
गावावर
अरे टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा,
हा, हे आम्ही आता सुटला होता ना, हा मी वाटून गेलाय.
बाहेरचे लोक येतील असं एवढं पण ठेवू नका.
माझ्याकडे मला सांगायचं, माझ्याकडे
अरे टॅलेंटची आमच्या जगभर चर्चा, नाही मोठेपणाचा वरे,
आ रे
त्याला पुढे बांधणार पण नाही ना, नाही तर बांधला असता.
नाही खोटेपणाचा
वादी बांधायलाच नाही जागा.
हा हो, तेच ना, दाढी आहे भरपूर.
वरे.
वा वा.
कुणी निंदा कुणी भिवंदा, कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचा गाव
पुढे वादी बांधायला जागा.
पुढे ही मिमुलली पाहिजे बारीक बारीक एकदम, म्हणून हे लय जाडी आहे.
रे. कुणी निंदा कुणी भिवंदा, कोकण आमचा गाव रे.
हे तुम्हाला गाणं मी नक्कीच आमच्या मायभूमी कोकण या युट्यूब चॅनलला पूर्ण
आहे बरोबर तो इकडं इथे एवढा
इथून बारीक पाहिजे पुढे,
बघायला भेटेल.
पाहिजे
धन्यवाद
इकडून बारीक
आमचं
धन्यवाद.
पाहिजे.
वगनाट्य त्यामध्ये तुम्हाला भेटेल.
इथून बारीक पाहिजे एवढा.
धन्यवाद दादा, शुभेच्छा.
अरे
होणार लावड्या काय.
नमस्कार. मगाशी आपण अकराला बघितलं, आता माझ्यावर आहे विक्राल. विक्रालची जबरदस्त भूमिका करतात शाहीर सचिन पानगळे यांचं नाव आहे, बरोबर ना? कसं वाटतंय आपला आज लगातार दुसरा शो आहे?
आप- आपला आता हा दुसरा कलाकार कालच्या उत्स्फूर्त म्हणजे कलाकारांच्या पा- म्हणजे प्रेक्ष- रसिक प्रेक्षकांकडून असा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि आज त्याच्याहून उत्तम असा प्रतिसाद मिळत आहे आणि ओपन मध्ये जी काम करण्याची मजा आहे ती वेगळीच.
बरोबर, त्याच्या प्रतिसाद भेटतोय, वेगळीच आहे, बरोबर. काल थोडासा आपला टाइम कमी झाला, आज आप
काल वेळेअभावी आम्हाला आमचं वगनाट्य कमी करावं लागलं, पण आज आम्हाला फुल चान्स आहे आणि आम्ही त्या संधीचा सोनं करणार.
नक्कीच.
हो.
Best of luck. Raja Maharaj, Raja Maharaj जरा बिझी आहेत. आमचे अक्षय दादा, कसं वाटतंय आज दुसरा प्रयोग?
खूप मस्त वाटतंय. अं, या सीझनचा दुसरा नाही, तिसरा प्रयोग आहे, तिसरा प्रयोग आहे आणि आज आम्ही मालाडमध्ये आहे.
हा, या सीझनचा तिसरा प्रयोग आहे.
अवि अनिल कलामंचला सर्वच कोकणी लोकांचा लोककलेला चांगला प्रतिसाद आहे आणि आज आम्ही मालाडच्या शोला आलो आहे. खरंच खूप भारी वाटतंय. या वर्षातला दुसरा हाऊसफुल शो, काय बरोबर ना?
दुसरा आणि आजचा लगातार दुसरा, काल सतराला झाला, आज अठराला लगेच
दुसरा हाऊसफुल शो आहे. हा हा, लगातार आजचा लगातार दुसरा शो.
दुसरा शो.
खरंच खूप भारी वाटतंय आणि अवि अनिलनी संधी दिली आम्हाला, याचं सोनं आम्ही करतोय. कुठेतरी आमच्या या क- क- पात्राला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करतोय.
प्रयत्न करतोय, बरोबर आहे. धन्यवाद दादा,
आणि अ, त्याचबरोबर प्रशांत कातकर आमचे मित्र, उत्कृष्ट कलाकार आहेत. अ, बऱ्याच अ, वेगवेगळे पात्र साकारतच असतात. त्याचप्रमाणे एक दिलदार व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्या या युट्यूब चॅनलला तुम्ही नक्की साथ द्या. कोकणची लोककला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत ते, त्यामुळे नक्की त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अ, जास्तीत जास्त त्यांचे व्हिडिओ शेअर करत जा.
धन्यवाद दादा.
Thank you.
Mayur Khade, एक भजनी बुवा आहे ते मयूर खाडे, माझ्यावर पेंद्या सुद्धा माझ्या भूमिकेत पण असतात आणि आता शिपायाच्या भूमिकेत आहेत. काय कसं वाटतंय आज आपण
छान वाटतंय मला आणि आज प्रेक्षक पण भरपूर आहेत.
फुल हाऊसफुल आहे, हाऊसफुल म्हणजे हाऊसफुल आहे.
हाऊसफुल नाटक, हाऊसफुल हाऊसफुल आहे आपला
आज लगातार दुसरा आणि आपला या महिन्यातला म्हणजे तिसरा शो आहे. कसं वाटतंय?
तिसरा शो आहे. छान वाटतंय एकदम मस्त, मजा मजा एकदम.
मजा येते ना? आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
चला असंच थोडं थोडं दाखवत राहू. आता वगनाट्य थोडं चालू होईल, अवतार गीत चालू आहे बाहेर. शो संपलाय आमचा. मस्तपैकी तर आयोजनवाल्याने आम्हाला चिकन आणि राईस दिलाय. सर्व जेवायला बसलेत. अजून इकडे पाठीमागे लाईन चालू आहे.
आमचा शो संपलाय आता.
माझं गुलाब आहे, माझं.
आता आम्ही निघालोय.
आणि हे आहे माझं गुलाब दाखव. हे माझं गुलाब आहे.
कोणाला देणार कोणाला देणार आहे?
अहो ना.
चला आम्ही जातो, तुम्ही राहा. महाडिक साहेब.
हो, जाताना एवढं बॅग तेवढं घेऊन जा.
नाही नाही, ते तुम्ही बॅग घेऊन जा.
हे पोचकी दिसतोय घेऊन जा.
हे आमच्या प्रशांत.
अरे लाखात एक, लाखात एक हिरा, लाखात एक.
दोन नंबर भारी.
लाखात एक आणि
Good night, good night.
लाखात एक.
या- यांना यांना काय आल्यापासून कोणते फोन येतात काय माहित नाही, फोनवरच आहे.
रात्रीचा एक वाजता फोन आलाय बघा.
कृपया यांच्या बायकोने यांचा मोबाईल चेक करावा. अशी कळकळीची
जरूर करावा. मी तर वहिनीने विनंती करतोय, कळकळीची म्हणजे पदर पसरून.
पहिला जॅकेट.
पहिला जॅकेट पसरतो पहिला त्यांचा.